Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मांजरी उपबाजारात कोथिंबिरीची प्रचंड आवक झाल्याने बाजारभाव घसरले. शेतकरी हवालदिल झाला आहे. उत्पादन खर्चही निघेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काही शेतकऱ्यांच्या कोथिंबिरीची विक्रीच न झाल्याने कोथिंबीर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. धक्कादायक व्हिडिओ रॉयल मीडिया न्यूजच्या हाती लागला आहे. गेल्या 15 दिवसांपूर्वी 30-40 रुपये गड्डी असणारे बाजारभाव गड्डीला 3 ते 5 रुपये झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले आहे. कोथिंबीर टाकण्यासाठी लागणारे हायब्रिड जातीचे धना बियाणे 350 ते 400 रुपये किलो या भावाने मिळते. एकरी 20 ते 25 किलो बियाणे लागते. बियाणाच्या जातीनुसार पेरणीपासून काढणीस तयार होईपर्यंत 30 ते 40 दिवसाचा कालावधी लागतो. शेतीची मशागत, बी बियाणे, औषधे, खते, रासायनिक खते याचा खर्च काढला तर शेतकऱ्यांचे कष्ट वाया जात आहे. नफा मिळण्याऐवजी तोटा सहन करावा लागतोय. कष्टाने पिकवलेला माल डोळ्यादेखत 2, 3, 5 रुपये दराने विकून तोटा सहन करून घरी परतावं लागत आहे. तरी शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव मिळावा अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. काही शेतकऱ्यांच्या कोथिंबिरीची विक्रीच न झाल्यानं कोथिंबीर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. तशी कोथिंबिरीची विक्री होईना, परंतु फेकून दिलेल्या कोथिंबिरीवर फुकट्या गिऱ्हाईकांची गर्दीच झाली आहे. गर्दी झाल्यानंतर लोणी काळभोर रायवाडी येथील संतप्त तरुण शेतकरी राहुल शिवाजी काळभोर सुमारे 500 शिल्लक राहिलेली कोथिंबीर फुकट्या गिरायकांनी नेऊ नये म्हणून सर्व कोथिंबीरीच्या गड्ड्यांची सुतई कापून विस्कटून फेकून दिली. तरी शासनाने या शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव द्यावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकरी व्यक्त करतायत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.